निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मंचर ग्रामस्थानावरती करवाढीचे संकट ओढवलेले आहे. मंचर नगरपंचायतने करवाढीच्या नोटिसा मंचर शहरातील सर्व नागरिकांना बजावलेल्या आहेत. ह्या नोटिसा बजावता असताना प्रचंड प्रमाणात नगरपालिकेने करवाढ केलेली आहे. करवाढ करत असताना सर्वसामान्य नागरिकांचा विचार त्या ठिकाणी नगरपंचायतने केलेला दिसत नाही. ही करवाढ सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने अतिशय अजावी आहेत. ही करवाढ करत असताना वास्तविक पाहता मंचर शहरातील सर्व नागरिकांना नगरपंचायतने विश्वासात घ्यायला हवे होते, परंतु तसे न करता नगरपंचायतने मनमानी स्वरूपात या नागरिकांवर करवाढ लादलेली आहे. या करवाढीच्या नोटिसा जरी नागरिकांना आलेल्या असल्या तरी त्याची काही मुदत नागरिकांना दिलेली आहे. ही मुदतवाढ चोवीस तारखेपर्यंत, चोवीस चार दोन हजार चोवीस पर्यंत आहे. या कालावधीमध्ये सर्व नागरिकांनी आपल्या आलेल्या नोटिसाला उर करून आपली जी प्रॉपर्टी आहे ती आपल्या नावावरती आहे का, त्याचप्रमाणे शेजारची प्रॉपर्टी आपल्या नावावरती आलेली आहे का, त्याचप्रमाणे आर सी सी बांधकाम असेल, पत्रा शेड असेल, त्याचप्रमाणे शाळा असेल, दवाखाने असतील आणि व्यावसायिक गाळे असतील, मंगल कार्यालय असतील, या सर्व बाबी नागरिकांनी तपासून घ्याव्या व वैयक्तिक स्वरूपाच्या हरकती नागरिकांनी लवकरात लवकर दाखल करून घ्याव्या, अशी सर्व नागरिकांना या ठिकाणी मी आवाहन करतो.